समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील विकास सोसायटीचे माजी चेअरमन किसन विष्णू गोडसे आबा यांची नात आणि माजी नगरसेवक संदीप किसनराव गोडसे यांची सुकन्या ची सौका जोशना आणि दरुज तालुका खटाव येथील कैलासवासी शिवाजी आकोबा लावंड यांचे नातू आणि संजय शिवाजी लावंड यांचा सुपुत्र चिरंजीव गणेश यांचा शुभमंगल विवाह वडूज येथील पंचरत्न मंगल कार्यालयात अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये थाटामाटात संपन्न झाला आहे. यावेळी वधूवरांना शुभेच्छा देण्याकरिता माण खटावचे आमदार जयकुमार गोरे, सातारा सांगली विधान परिषदेचे माजी आमदार प्रभाकर घारगे, आमदार महेश शिंदे यांच्या पत्नी डॉक्टर प्रिया शिंदे, राष्ट्रीय काँग्रेसचे राज्य सचिव रणजितसिंह देशमुख, सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिलभाऊ देसाई, सातारा जिल्हा नियोजन समिती सदस्य प्राध्यापक NS उर्फ बंडा गोडसे सर, माजी सभापती संदीप मांडवे, बाजार समितीचे माजी सभापती अशोकराव गोडसे, हिंदुराव गोडसे, नंदकुमार गोडसे, भाजपचे तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, विजयराव काळे, खरेदी विक्री संघाचे चेअरमन प्रतापराव गोडसे, कराड मर्चंटचे चेअरमन सुरेश शेठ पवार, शिवाजी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष ज्योतिनाना सावंत, नगराध्यक्ष मनीषा काळे, माजी नगराध्यक्ष शोभा माळी, उद्योजक जनार्दन मोरे, मजूर फेडरेशनचे संचालक सचिन माळी, माजी संचालक जयसिंगराव जाधव, राहुल पाटील, सुनील फडतरे, पत्रकार धनंजय क्षीरसागर, भरत शेठ जाधव, वडूज भाजपा शहराध्यक्ष प्रदीप शेटे, युवा उद्योजक भालचंद्र कदम, अजित देशमुख, हरिभक्त पारायण विजय शिंदे, हिंदकेसरी विकास तात्या जाधव, नगरसेवक अभय देशमुख, जयवंत पाटील, सुनील गोडसे, श्रीकांत काळे, अमोल गोडसे, doctor Mahesh Mane, Vipul Godse, Sanjay Pawar, doctor Narayan Jadhav, RN Pawar, Shivajirao Kadam, Ashokrao Kudale, sarpanch सौ नंदा खामकर, मनोहर लावण, दीपक गोडसे, दौलत बरकडे, शंकरराव इंगळे, जयवंत जगताप, हरिभाऊ कुंभार, राजेंद्र कुंभार, धनाजी दुबळे आदींसह शेकडो मान्यवर उपस्थित होते. संदीप गोडसे, पिंटू गोडसे, अप्पासाहेब गोडसे, डॉक्टर रोहन गोडसे, अक्षय थोरवे यांनी स्वागत केले. प्रसाद जगदाळे यांनी सूत्रसंचालन केले.
तांत्रिक सहाय्यक, तांत्रिक सल्लागार सन्माननीय प्रमोदजी पवार, आपलं सहर्ष स्वागत. प्रमोदजी पवार, आपलं सहर्ष स्वागत, आपला सन्मान होतो. आजच्या विवाह प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांना
बल्लाळू मुरुडं विनायकमलं चिंतामणिस्थे लेण्याद्रे गिरिजात्मजे सुवरदासं शुभलग्न सावधान.
आहे अशी प्रार्थना यावे मोरया अक्षता होनिया स्वये निज करी उजळाईसे.
मंडपी घ्यावा शुभाशीर्वाद वधूवरा कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
या कुंदे या वीणा वरदंड मंडित करा या श्वेत पद्मासन या ब्रह्मा चित्तशंकर प्रभुदी देवे सदा वंदित सामाप तू सरस्वती भगवते निश्चय.
शशी हस्ती अंकुश पायी पैंजन ऋण झुणे घागरी प्रेमे वराय नाचतो ऐसा देव गणेश.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.